तुळजाभवानी मंदिराच्या गोमुखातून पस्तीस वर्षांनंतर पुन्हा पाणी वाहून लागल्याची घटना भाविकांसाठी अत्यंत आनंददायी ठरलेली आहे. गोमुख झऱ्याला तुळजाभवानी मंदिरातील भक्तांसाठी एक पवित्र तीर्थ मानलं जातं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून बंद असलेला हा झरा मंदिराच्या पुनर्विकासाच्या कामादरम्यान पुन्हा सक्रिय झालेला आहे. या झऱ्याला काशीच्या गंगेची प्रतिकृती देखील मानलं जातं आणि त्याला ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व देखील आहे. भाविक या पाण्याने स्वतःला शुद्ध करून देवीच्या दर्शनाला जातात. गोमुख झऱ्याच्या पुनरुज्जीवनामुळे मंदिरात भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे पाणी कसे आणि कुठून येतो याचा उलगडा अद्याप झालेला नाही, परंतु हा नैसर्गिक झरा पुन्हा सुरू होणं हे निश्चितच भक्तांसाठी एक आशादायी व चमत्कारिक घटना मानली जात आहे. मंदिराच्या पुनर्विकासामुळे या पवित्र तीर्थाचे प्राचीन महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालेले आहे. यामुळे तुळजापूरमध्ये भक्तांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.